हॅलो फ्रेंड्स, आपण आता बघूयात मौद्रिक व वित्तीय क्षेत्र. फिस्कल पॉलिसी, केंद्र सरकारचे राजकोषीय धोरण म्हणजेच फिस्कल पॉलिसी. म्हणजे काय असतं त्याच्यामध्ये? सार्वजनिक खर्च, सार्वजनिक कर्ज, कर प्रणाली संबंधी धोरण असतं, त्याला आपण फिस्कल पॉलिसी म्हणतो. पुढे आहे सेकंड मॉनिटरी पॉलिसी, म्हणजे मौद्रिक धोरण. म्हणजे आरबीआय मौद्रिक साधनांच्या आधारे काही उद्दिष्टे साध्य करण्याचा प्रयत्न करते, त्याला म्हणतो आपण मौद्रिक धोरण. मौद्रिक साधने कोणते आहेत आरबीआयची? वित्त पुरवठा, कर्ज पुरवठा, कर्जाची उपलब्धता आणि व्याजदर ही आरबीआयची मौद्रिक साधने. ही सगळी वापरून आरबीआय काय करायला बघते तर काही उद्दिष्ट साध्य करायचा प्रयत्न करते, त्याला म्हणतो आपण आरबीआयची मॉनिटरी पॉलिसी, मराठीमध्ये मौद्रिक धोरण. चौथा पॉईंट बघा, आरबीआयची उद्दिष्टे काय आहेत? तर किंमत स्थिरता, भाववाढ नियंत्रण, पूर्ण रोजगार, आर्थिक स्थैर्य, तेजी मंदीचे परिणाम कमी करणे. किंमत स्थिरता हे सर्वात महत्वाचं कार्य आहे आरबीआयचं, प्राइस स्टॅबिलायझेशन. मौद्रिक साधनांद्वारे ती पार पाडते आरबीआय हे कार्य. हे सगळे काय आहे तर आरबीआयचे गव्हर्नर. ओके, हे इकॉनॉमी स्टेबल ठेवण्याचा प्रयत्न करतात. परत हा गव्हर्नर आला, मग हा आला, म्हणजे ऍक्च्युली हा आधीच आहे, मग आता हे सध्याचे म्हणजे आत्ताचे जे होते शशिकांत दास, तर ते म्हणजे असं खाली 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 चाललंय असं ग्राफ दाखवलेलं. मौद्रिक धोरणाची साधने बघा आता, काही अप्रत्यक्ष साधने असतात, काही प्रत्यक्ष साधने असतात. प्रत्यक्षमध्ये C R R S L R, अप्रत्यक्षमध्ये bank दर, लिक्विडिटी ऍडजस्टमेंट फॅसिलिटी, त्याच्यामध्ये रेपो आणि reverse repo, third marginal standing facility, चौथं ओपन मार्केट ऑपरेशन्स, पाचवं मार्केट स्टॅबिलायझेशन स्कीम, सहावं base rate and M C L R. तर हे मौद्रिक धोरणाची साधने आहेत, आरबीआयचे सगळे टूल्स आहेत हे, म्हणजे अप्रत्यक्ष आहेत आणि प्रत्यक्ष. प्रत्यक्षमध्ये तुमचं C R R S L R, अप्रत्यक्षमध्ये bank दर, liquidity adjustment facility, marginal standing facility, open market operations, market stabilization scheme. आता मागणी देयता काय असते? तर अशा ठेवी ज्या केव्हाही मागणी केल्यावर बँकेला तात्काळ देणे भाग असते. उदाहरणार्थ चालू खात्यातील ठेवी, डिमांड डिपॉझिट्स. वेळ देयता, वेळ देयता काय असतात? टाइम लायबिलिटी असतात, मग ते जास्त वेळ असतात. अशा ठेवी विशिष्ट काळाकरिता फिक्स असतात. उदाहरणार्थ सेव्हिंग अकाउंट, फिक्स्ड डिपॉझिट्स. ठीक आहे, मागणी देयता डिमांड लायबिलिटीज असतात ह्या. तुम्हाला डिमांड नाही का लगेच ऑन the spot तुम्हाला पाहिजे, चालू खात्यातील ठेवी, डिमांड डिपॉझिट्स, अशा तात्काळ हा शब्द महत्वाचा आहे. आणि वेळ म्हणजे टाइम किंवा टर्म पण बोलू शकतो इथं, की तुम्ही विशिष्ट काळ नाही का फिक्स आपण असतं, काही दिवस, काही महिने, काही वर्षांनी भेटणार. तर असं ह्या डिमांड लायबिलिटीज आणि टाइम लायबिलिटीज आहे.
एनडीटीएल काय आहे बघा, net demand and time liabilities. एखाद्या व्यापारी बँकेकडे एकूण ठेवींची प्रत्यक्षात असणारी रक्कम म्हणजे एनडीटीएल असतं. एनडीटीएल मध्ये काय काय येतं तर डिमांड डिपॉझिट येतं, टाइम डिपॉझिट येतं, अदर डिपॉझिट येतात आणि त्याच्यामधून मायनस काय करायचं, deposit with other bank. N D T L म्हणजे व्यापारी बँकेकडे शिल्लक असणारी रक्कम. म्हणजे फॉर एक्झाम्पल एखादी बँक आहे, त्या बँकेमध्ये लोकांनी डिमांड डिपॉझिट ठेवले, टाइम डिपॉझिट जे आपण आधी बघितले, तर हे दोन आहेत आणि अजून अजून काही डिपॉझिट्स असतील, पण त्या बँकेने स्वतः पण डिपॉझिट्स कुठेतरी ठेवले असतील ना बाकीकडं, दुसऱ्या बँकेमध्ये डिपॉझिट्स अदर बँक, हे त्यांनी तिकडे ठेवले, दुसरीकडे ठेवले आणि मग हे सगळं जाऊन जे त्यांच्याकडे उरल, म्हणजे समजा माझ्या बँकेमध्ये आता मी गेलो बँकेमध्ये तर त्यांच्याकडे किती आहेत फॉर एक्झाम्पल पन्नास कोटी, मग ते पन्नास कोटी नाही का सगळं जाऊन येऊन त्यांच्याकडे आत्ता हातामध्ये किती आहेत त्या बँकेमध्ये, तर ते पन्नास कोटी. मग त्याला म्हणणार आपण net demand and time liabilities. Net demand म्हणजे व्यापारी बँकेकडे शिल्लक असणारी रक्कम. Cash reserve ratio, cash reserve ratio काय असतो, जो ही समजा कमर्शियल बँक आहे, आता हे तुम्ही आहात, तुम्ही त्या बँकेमध्ये हजार डॉलर टाकले, मग ती कमर्शियल बँक काय करेल की त्याच्यामधले जे काय असेल कॅश सी आर आर पाच टक्के असेल, दहा टक्के असेल, तर समजा फॉर एक्झाम्पल पाच टक्के सी आर आर आहे कॅश रिझर्व्ह रेशो, तर त्यांना तो सेंट्रल बँक म्हणजे त्या सरकारची जी सेंट्रल बँक असेल तिथे ठेवावा लागतो. आपल्या इथं आरबीआय आहे, मग ते आरबीआय मध्ये त्यांना तो ठेवावा लागतो, त्याला म्हणतो आपण कॅश रिझर्व्ह रेशो. म्हणजे ते सांगतात की आमच्याकडे तुम्ही एवढे पैसे ठेवा, रिझर्व्ह रेशो. मग ह्या हजारचे पाच टक्के किती झाले, पन्नास टक्के झाले, मग हा ठेवला आपण तिथं, हा झाला कॅश रिझर्व्ह रेशो. अजून एक असतो स्टॅच्युटरी लिक्विडिटी रेशो, म्हणजे तो तुम्हाला स्वतःकडे ठेवावा लागतो, पण ते काय सांगणार, सेंट्रल बँक सांगणार की तुम्हाला हे बघा तुम्ही एवढं ठेवा ठेवा, जसं की समजा इथे सांगितलंय maintains S L R of one point five percent of total funds. तुमच्याकडे टोटल फंड्स फॉर एक्झाम्पल शंभर रुपये, तर त्यातलं तुम्ही दीड तुम्ही एस एल आर तो ठेवला पाहिजे, स्टॅच्युटरी लिक्विडिटी रेशो. तर हे आरबीआय सांगते की तुमच्याकडे ठेवा स्वतःकडे, सेंट्रल बँक. एस म्हणजे स्वतःकडे, एस वरून लक्षात ठेवा, एस म्हणजे स्वतःकडे, आणि सी आर आर हा आरबीआय कडे ठेवावा लागतो. हे बघा एस एल आर व सी आर आर जर तुम्ही वाढवला तर बँकांची कर्ज देण्याची क्षमता काय होईल, कमी होईल. तसेच एस एल आर व सी आर आर कमी केल्यास बँकांची कर्ज देण्याची क्षमता वाढेल. सिंपल आहे ना, म्हणजे S L R C R R तुम्ही वाढवला तर तुम्हाला जास्त पैसे रिझर्व्ह ठेवावे लागतील, मग तुम्ही कर्ज कशी देणार, कमी देणार ना, तुमच्याकडे कमी पैसे, कारण तुम्हाला ते रिझर्व्ह ठेवायला सांगितले. पण जर S L R C R R कमी केला, फॉर एक्झाम्पल आपण तिथं बघितलं पाच टक्के दीड टक्के, पण त्याच्यापेक्षा पण जर कमी ठेवला, कमी केला तर तुम्हाला कमी पैसे ते रिझर्व्ह ठेवावे लागतील आणि मग तुम्ही कर्ज जास्त देऊ शकता, वाढते.
बँक दर बघू आपण काय असतं. बँक रेट, आरबीआय कायदा एकोणीसशे चौतीस मधील कलम चौतीस, असं फॅक्च्युअल येऊ शकतो की कोणतं कलम आहे, तर कलम चौतीस आहे. अंतर्गत आरबीआय व्यापारी बँकांना बँक दराने दीर्घकालीन कर्ज देते. कर्ज देताना आरबीआय व्यापारी बँकांकडून हुंडी खरेदी करून कर्ज देते. बँक दर जर वाढला तर कर्ज महाग होतात आणि पैसा कमी होतो मार्केटमधला, चलनवाढ नियंत्रणात आणता येते. आणि बँक दर जर कमी झाला तर काय होईल, कर्ज स्वस्त होतील आणि पैसा पण वाढेल मार्केटमधला. असं आहे ते बँक रेट. याच्यामध्ये महत्वाचं काय तर कलम चौतीस. बाकी तर सिंपल लॉजिक तुम्हाला माहिती आहे, बँक रेट जर वाढवलं तर काय होईल, कमी केलं तर काय होईल. Liquidity adjustment ratio, liquidity adjustment facility काय असते, तर रेपो आणि रिव्हर्स रेपो यांना एकत्रितपणे आपण लिक्विडिटी ऍडजस्टमेंट फॅसिलिटी म्हणतो. रेपो रेपो काय असतं, म्हणजे तुम्हाला आडे अडचण आडे अडचणीला एखाद्या बँकेला पैसे लागले तर मग ते काय करतील, आरबीआयला म्हणतील की हे तुम्ही गव्हर्नमेंट सिक्युरिटी घ्या तुमच्याकडे आणि आम्हाला थोडे एवढे द्या पैसे, नाही का, पाचशे कोटी, दोनशे कोटी, शंभर कोटी. मग ते ओव्हरनाईट फॅसिलिटी असते त्याला म्हणतो आपण. ह्या रेपो ट्रान्झॅक्शन झाला. आणि हे बघा इथं पण दिले रेपो, म्हणजे आरबीआय जी आहे ती बँकांना पैसे देते, इथं पैसे देते बघा. आणि रिव्हर्समध्ये उलट होते ऍक्च्युली, आरबीआय म्हणजे बँकामध्ये खूपच पैसा झालाय, मग आरबीआय ते स्वतःकडे घेते नाही का, खूपच झालंय ना मार्केटमध्ये, मग जास्त अति नको व्हायला, मग ते शोषून घेते, त्याला सकिंग the money म्हणतात. मग तेव्हा काय करतं आरबीआय ह्या लोकांना गव्हर्नमेंट सिक्युरिटीज देतं बँकेकडे आणि स्वतःकडे ती लिक्विडिटी वळून घेते स्वतःकडे. हे बघा reverse repo rate, bank आरबीआयला पैसे देते. रेपो रेट वाढला की चलनवाढ नियंत्रणात, रेपो रेट कमी झाला की स्वस्त कर्ज, कर्ज स्वस्त होतात. ओव्हरनाईट रेपो म्हणजे काय असतो, तर एक दिवसाचा रेपो रेट असतो. टर्म रेपो म्हणजे काय असतो, तर दोन ते छप्पन्न दिवसांचा रेपो रेट असतो. तारण काय ठेवलं जातं, तर शासकीय प्रतिभूती म्हणजेच गव्हर्नमेंट सिक्युरिटी, आपण आधीच्या फिगरमध्ये बघितलं. तर हे गव्हर्नमेंट सिक्युरिटी इकडून तिकडून फिरून ते पैसे इकडे तिकडे त्याच्या बदल्यात फिरत असतात. आता लिक्विडिटी ऍडजस्टमेंट फॅसिलिटी कॉरिडॉर काय असतो, तर रेपो व रिव्हर्स रेपो मधील फरक असतो हा. हा कॉरिडॉर कोण ठरवतं, आरबीआय ठरवते. कोणी रिकमेंड केला हा कॉरिडॉर, तर नरसिंहन समिती सेकंड एकोणीसशे सत्त्याण्णव नुसार हा कॉरिडॉर आला. कळलं? Liquidity adjustment facility corridor, repo आणि रिव्हर्स रेपो मधील फरक हा कॉरिडॉर आरबीआय ठरवते. नरसिंहन समिती दोन एकोणीसशे सत्त्याण्णव नुसार ही संकल्पना अस्तित्वात आली.
सीमांतिक राखीव सुविधा म्हणजेच मार्जिनल स्टँडिंग फॅसिलिटी, इंग्लिश शब्दच लक्षात ठेवा, मार्जिनल स्टँडिंग फॅसिलिटी. सरकारी प्रतिभूती म्हणजेच गव्हर्नमेंट सिक्युरिटी संपल्यानंतर आपत्कालीन कर्ज हवे असल्यास व्यापारी बँका स्वतःकडील सोने आरबीआय कडे तारण ठेवून कर्ज घेतात. आणि दोन हजार अकरा पासून ही संकल्पना आहे. आता आपण आधी काय बघितलं, रेपो, रिव्हर्स रेपो, तर त्याच्यामध्ये काय करायचे की ते गव्हर्नमेंट सिक्युरिटी त्यांना द्यायचे आणि मग पैसे घ्यायचे अडीअडचणीच्या काळात. पण आज कधी कधी अशी वेळ येते की त्यांच्याकडे गव्हर्नमेंट सिक्युरिटी सुद्धा नाही, मग ते काय करणार, मग असे ते सोनं वगैरे गहाण ठेवतात. ठीक आहे, इथं दिले की सोने आरबीआय कडे ते तारण ठेवून कर्ज घेतात, त्याला म्हणतो आपण marginal standing facility. Year two thousand eleven पासून ही आहे, अंमलात आली आहे. आता ओपन मार्केट ऑपरेशन्स बघा काय असतं, तर गव्हर्नमेंट सिक्युरिटीजची खुल्या बाजारातील खरेदी विक्री करून तरलता लिक्विडिटी नियंत्रणात आणली जाते. म्हणजे चलनवाढीच्या काळात विक्री केली जाते, मंदीच्या काळात खरेदी केली. म्हणजे खूपच पैसा झालाय मार्केटमध्ये, खूप म्हणजे खूपच झालाय, मग ते काय करणार, गव्हर्नमेंट सिक्युरिटी विकायला काढणार आरबीआय, हे घ्या गव्हर्नमेंट सिक्युरिटी वीस हजार कोटीच्या, जसं इथं दिले example, open market operations of government security sold twenty thousand crore. हे कसे होईल, उलट होईल सरळ होईल, जसं की इथं मी सायकल दिलेली आहे की इथं आरबीआय एकतर पैसा मार्केटमधला सगळा ओढून घेईल खूप झालेला गव्हर्नमेंट सिक्युरिटीज वीस हजाराच्या चाळीस हजाराचे दोन, किंवा मग काय करेल, त्यांच्याकडे पैसा, ते पैसा मार्केटमध्ये सगळा हे करतील, सोडतील सगळ्या गव्हर्नमेंट सिक्युरिटी, खूप सारे गव्हर्नमेंट सिक्युरिटी विकत घेऊन. तर चलनवाढीच्या काळामध्ये ते विक्री करतील आणि मंदीच्या काळामध्ये काय करतील, खरेदी करतील. असं आहे तुमचं ओपन मार्केट ऑपरेशन्स. आता बाजार स्थिरीकरण योजना काय असते, तर मार्केट स्टॅबिलायझेशन स्कीम असते ती. त्याच्यामध्ये पण सेम तेच आहे की गव्हर्नमेंट सिक्युरिटीजची केवळ विक्री केली जाते. आता आपण आधीचं जे बघितलं होतं आपण त्याच्यामध्ये विक्री पण करतात, खरेदी पण करतात, जशी सिच्युएशन असेल तशी. पण याच्यामध्ये फक्त काय केली जाते, विक्री केली जाते. अतिरिक्त पैसा, हा बघा केवढा पैसा आलाय, एवढा पैसा असतो का कोणी राणी मुखर्जी वाटतं. तर हे सगळं पैसा शोषून घ्यायचा आहे आरबीआयला. मग ते काय करतील, गव्हर्नमेंट सिक्युरिटीची विक्री करतील आणि अतिरिक्त पैसा शोषून घेतील. याला म्हणतो आपण market stabilisation scheme. Base rate काय असतं, तर एक जुलै दोन हजार दहा पासून आरबीआयने बेस रेट पद्धत चालू केली. डेट पण लक्षात ठेवा. हा किमान व्याजाचा दर आहे. बेस रेट हा आरबीआय निश्चित करते. बेस रेट पेक्षा कमी व्याज दराने व्यापारी बँकांना कर्ज देता येणार नाही. ते काहीतरी एक फिक्स करणार की बाबा तुम्ही याच्यावर नका देऊ, तर तो फिक्स असेल.
बेस रेट पेक्षा कमी व्याज दराने व्यापारी बँकांना कर्ज देता येणार नाही. एम सी एल आर दोन हजार सोळा पासून बेस रेट ऐवजी एम सी आर लागू करण्यात आला. M C L R M C L R M C L R मध्ये कर्जाचा कालावधी व चलनवाढ लक्षात घेऊन व्याजदर बदलले जातात. बेस रेट पेक्षा हा जास्त ॲडव्हान्स आयडिया आहे ती, कारण याच्यामध्ये ते चलनवाढ आणि काल कर्जाचा कालावधी दोन्ही पण विचारात घेतात. आरबीआयची चलनविषयक धोरणाची दोन प्रकारची साधने आहेत, संख्यात्मक साधने आणि गुणात्मक साधने. संख्यात्मक साधने क्वांटिटेटिव्ह इन्स्ट्रुमेंट्स असतात ती, जशी की आपण आता सगळी बघितली C R R, S L R, bank rate, O M O, M S S, M S F, base rate, ही सगळी संख्यात्मक साधने आहेत. आणि गुणात्मक साधने पण बघू आपण. गुणात्मक साधने बघा, त्याला क्वालिटेटिव्ह टूल्स म्हणतात इंग्लिशमध्ये. नैतिक समजावणी, कर्जाचे नियंत्रण, सीमांत आवश्यकता, थेट कारवाई. मौद्रिक धोरण, मॉनिटरी पॉलिसी. आता आरबीआयचे कार्य काय आहेत? तर मौद्रिक धोरण, मॉनिटरी पॉलिसी, चलन निर्मिती करणे, सरकारची बँक, बँकांची बँक, बँकावर नियंत्रण, परकीय चलन व्यवस्थापन, देणी व्यवस्थापन, विकासात्मक कार्य, ही सगळी आरबीआयची कार्य. मौद्रिक धोरण, चलन निर्मिती करणे, सरकारची बँक, बँकाची बँक, बँकावर नियंत्रण, परकीय चलन व्यवस्थापन, देणी व्यवस्थापन आणि विकासात्मक कार्य. भारतीय महिला बँक बघा, स्थापना लक्षात ठेवा दोन हजार तेराला आहे. एस बी आय मध्ये ती विलीन झाली कधी? एक एप्रिल दोन हजार सतरा मध्ये. उद्दिष्ट काय? महिलांचा आर्थिक समावेश. सर्व्हिस एरिया अप्रोच गाडगीळ गटाच्या शिफारशीनुसार, असं वन लाईनर येऊ शकतं. अग्रणी बँक योजना कोणाच्या? नरिमन अभ्यास गटाच्या शिफारसीनुसार एकोणीसशे एकोणसत्तर. ठीक आहे. सर्व्हिस एरिया अप्रोच गाडगीळ गटाच्या शिफारशीनुसार आणि अग्रणी बँक योजना नरिमन अभ्यास गटाच्या शिफारशीनुसार. आता अग्रणी बँक योजना बघा, लीड बँक स्कीम. एखाद्या जिल्ह्यात पतपुरवठा विकास करण्यासाठी त्या जिल्ह्याचे पालकत्व ती बँक घेते. उदाहरणार्थ पुणे जिल्ह्यात बँक ऑफ महाराष्ट्र आहे, पुणे जिल्ह्याचं पालकत्व बँक ऑफ महाराष्ट्र घेते. जिल्ह्यातील पतविषयक गरजा ओळखणे, समन्वय साधणे, कशात समन्वय साधते ती? पतपुरवठा संस्था, बँक, शासन. जिल्हा पतपुरवठा योजनेची अंमलबजावणी करणं हे पण काम बघते लीड बँक स्कीम. ग्रामीण विकासात बँकेची भूमिका केंद्रस्थानी ठेवणं हे सुद्धा अग्रणी बँकेचं काम आहे.
अग्रणी बँक योजना, लीड बँक स्कीम, एखाद्या जिल्ह्यात पतपुरवठा विकास करण्यासाठी या जिल्ह्याचे पालकत्व, फॉर एक्झाम्पल आता इथं दिले की बँक ऑफ महाराष्ट्राने पुणे जिल्ह्याचं पालकत्व घेतलेलं आहे. कशासाठी? तर पतपुरवठ्याचा विकास करण्यासाठी. जिल्ह्यातील पतविषयक गरजा ओळखणे हे त्यांचं कार्य आहे. समन्वय साधणं, पतपुरवठा संस्था, बँक, शासन यांच्यामध्ये समन्वय साधणं सुद्धा लीड बँक स्कीमचं काम आहे. जिल्हा पतपुरवठा योजनेची अंमलबजावणी करणं आणि ग्रामीण विकासात बँकेची भूमिका केंद्रस्थानी ठेवणं, हे सगळं अग्रणी बँक लीड बँक स्कीमचा उद्देश आहे. आता व्यापारी बँकांचे कार्य बघा. रोख कर्ज, हुंड्यांची वटवणी, तारण ठेवून कर्ज देणे, ओव्हरड्राफ्ट फॅसिलिटी. आरबीआय कायदा एकोणीसशे चौतीस नुसार व्यापारी बँकांचे वर्गीकरण अनुसूचित बँका आणि बिगर अनुसूचित. अनुसूचित मध्ये काय तर आरबीआयच्या दुसऱ्या अनुसूचित असतात त्या, आणि बिगर अनुसूचित या बँका आरबीआयच्या दुसऱ्या अनुसूचित नसतात. ठीक आहे, परत एकदा बघा, व्यापारी बँकांची कार्य काय तर रोख कर्ज, हुंड्याची वटवणी, तारण ठेवून कर्ज घे देणे, ओव्हरड्राफ्ट फॅसिलिटी. आणि आरबीआय कायदा एकोणीसशे चौतीस नुसार व्यापारी बँकांचे वर्गीकरण कसं केले? अनुसूचित बँका आणि बिगर अनुसूचित. अनुसूचित म्हणजे काय असतात तर त्या दुसऱ्या अनुसूचित, आरबीआयच्या दुसऱ्या अनुसूचितमध्ये त्यांचा उल्लेख असतो. आणि अजून काय असतं, त्यांची भांडवल व निधीची किंमत पाच लाखापेक्षा जास्त असते ह्या अनुसूचित बँका, आणि बिगर अनुसूचित ह्या नसतात. I think ह्या तीनच बँक आहेत अशा बिगर अनुसूचित वाल्या. नाणे बाजार, मनी मार्केट बघा, बारा महिन्यापेक्षा कमी काळासाठी कर्ज पुरवठा करणाऱ्या संस्था याच्यात येतात. आणि भांडवल बाजारात कोणत्या येतात तर बारा महिन्यांपेक्षा जास्त, बारा महिन्यांपेक्षा अधिक काळासाठी कर्ज पुरवठा करणाऱ्या संस्था भांडवल बाजार, कॅपिटल मार्केटमध्ये येतात. सार्वजनिक क्षेत्रातील बँका किती आहेत? सरकारची मालकी किमान एक्कावन्न टक्के असते. अशा सध्या बारा पब्लिक सेक्टर बँक्स आहेत. बँकांचे राष्ट्रीयकरण कधी झालं? एकोणीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर, चौदा बँका. पंधरा एप्रिल एकोणीसशे ऐंशी, सहा बँका. खाजगी बँका सध्या एकवीस आहेत. एच डी एफ सी सर्वात मोठी खाजगी बँक आहे. लघु वित्त बँक, स्मॉल फायनान्स बँक, सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चौदाला स्थापना. नचिकेत मोर, मेन क्वेश्चन आला तर नचिकेत मोर कोण आहे बाबा शिफारस, तर नचिकेत मोर यांच्या शिफारशीनुसार स्मॉल फायनान्स बँकची स्थापना झाली. पेमेंट बँक आहे तर ही पण नचिकेत मोर समितीच्या शिफारशीवरून स्थापना झाली. भारतीय भांडवल बाजार, government securities gilt edge market, industrial securities market, development financial institutions आणि फायनान्शियल इंटरमिजिएरीज, हे या सगळ्यांचा भारतीय बाजार बनलेला आहे. गव्हर्नमेंट सिक्युरिटीज मार्केटमध्ये काय असतं तर या बाजारात गव्हर्नमेंट सिक्युरिटीजची विक्री करून कर्ज उभारणी केली जाते. ट्रेजरी बिल्स एक वर्षापेक्षा कमी, बॉन्ड्स एक वर्षापेक्षा जास्त.
बघा, भारतीय भांडवल बाजार जो असतो ना, याच्यामध्ये सगळे हे ह्या गोष्टी असतात. गव्हर्नमेंट सिक्युरिटीज मार्केट असतं, इंडस्ट्रियल सिक्युरिटीज मार्केट असतं, इन डेव्हलपमेंट फायनान्शियल इन्स्टिट्यूशन असतात आणि फायनान्शियल इंटरमिजिएट, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या कॅपिटल मार्केटमध्ये असतात. आणि गव्हर्नमेंट सिक्युरिटीज मार्केटमध्ये आता याच्यातलं हे आपण पहिलं बघतोय की गव्हर्नमेंट सिक्युरिटीज मार्केटमध्ये काय असतं. तर याच्यामध्ये गव्हर्नमेंट सिक्युरिटीजची विक्री करून कर्ज उभारणे, म्हणजे आपलं सरकारला पैसे लागले तर ते काय करणार, गव्हर्नमेंट सिक्युरिटीज विकायला काढणार आणि मग पैसे भेटणार त्यांना, पैसे तिथून ते कर्ज उभार उभं करणार. तर ट्रेजरी बिल्स पण ते विकू शकतात आणि बॉन्ड्स पण विकू शकतात. तर ट्रेजरी बिल्स काय असतं, तर एक वर्षापेक्षा कमी मुदत असते ट्रेजरी बिल्सची आणि बॉन्ड्सची एक वर्षापेक्षा जास्त मुदत असते. आता ट्रेजरी बिल्स बघा, त्याचा पिरियड एक्क्याण्णव, एकशे ब्याऐंशी, तीनशे चौसष्ट दिवसाचा असतो. राज्य सरकार केवळ बॉन्डच्या माध्यमातून कर्ज उभे करते, ट्रेजरी बिल्स नाही. आणि केंद्र सरकार दोन्ही पण, बॉन्ड्स किंवा ट्रेजरी बिल्स दोघांच्या माध्यमातून ते कर्ज उभे करते केंद्र सरकार. ट्रेजरी बिल्स किंवा बॉन्डची खरेदी विक्री कोणाच्या माध्यमातून होते, तर आरबीआयच्या माध्यमातून. मला एकदा बघायचं असेल परत एकदा बघा की ट्रेजरी बिल्स एक्क्याण्णव, एकशे ब्याऐंशी, तीनशे चौसष्ट दिवस अशी त्याची मुदत आहे. राज्य सरकार केवळ बॉन्डच्या माध्यमातून कर्ज उभे करते. केंद्र सरकार बॉन्ड आणि ट्रेजरी बिल दोन्हीच्या माध्यमातून कर्ज उभे करू शकते. आणि काय त्याचं माध्यम काय, आरबीआयच्या माध्यमातून ही खरेदी विक्री होते सगळे. सेबी, जी एस पटेल समितीच्या शिफारशीवरून स्थापना झाली सेबीची बारा एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी, एकोणीसशे ब्याण्णव पासून वैधानिक दर्जा, हेडक्वार्टर मुंबई. सेबीचे कार्य शेअर मार्केट व्यवहारांचे नियमन, दलालांची नोंदणी व नियंत्रण, गुंतवणूक योजनावर नियंत्रण, prohibiting fraudulent and unfair trading practices, regulating acquisition and takeover of companies, हे सगळे सेबीचे कार्य आहे. जी एस पटेल नाव लक्षात ठेवा, जी एस पटेल एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी बारा एप्रिल एकोणीसशे ब्याण्णवला वैधानिक दर्जा आहे, हेडक्वार्टर मुंबईला आहे. हे सगळे कार्य आहेत, शेअर मार्केट, दलालांची नोंदणी, गुंतवणूक योजनावर नियंत्रण. आता हर्षद मेहता घोटाळा बघा, एकोणीसशे ब्याण्णवचा आहे. कृत्रिमरित्या स्टॉकच्या किमती वाढवल्या भाई, कारण रिस्क है तो इश्क है. केतन पारेख घोटाळा दोन हजार एकचा आहे. कृत्रिमरित्या यांनी ह्या पण स्टॉकच्या किमती वाढवल्या, हा केतन पारेख आणि आपले हर्षद मेहता, रिस्क है तो इश्क है. सत्यम घोटाळा बघा, हे सत्यम भावे, सत्यम घोटाळा दोन हजार तीन समलिंग रामलिंगम राजू नाव त्यांचं. कृत्रिमरित्या सत्यम कंपनीच्या शेअर्सच्या किमती वाढवून त्यांनी खोटा नफा दाखवला की आमचं खूप भारी चालू आहे. I F C I, All India Financial Institution, स्थापना एक जुलै एकोणीसशे अठ्ठेचाळीसला. मध्यम व मोठ्या उद्योगांना वित्तीय व बिगर वित्तीय कर्ज देणे. अरे, एक मिनिट, मागे राहिलं ते. मध्यम व मोठ्या उद्योगांना वित्तीय व बिगर वित्तीय सहाय्य. हेडक्वार्टर दिल्लीला आहे I F C I. I D B I bank बघा, Industrial Development Bank of India, एक जुलै एकोणीसशे चौसष्ट स्थापना, हेडक्वार्टर हेडक्वार्टर मुंबई. उद्योगांना प्रत्यक्ष कर्ज पुरवठा, कर्ज रोखे खरेदी करणे, कर्जाची हमी देणे. I C I C I, Industrial Credit and Investment Corporation of India, पाच जानेवारी एकोणीसशे पंचावन्नला स्थापना, हेडक्वार्टर बडोदा, पहिली वैश्विक bank. I D F C, Infrastructure Development Financial Company, स्थापना एकोणीसशे सत्त्याण्णव, हेडक्वार्टर चेन्नई, पायाभूत सुविधांना वित्त पुरवठा. परत एकदा बघा, I D B I, Industrial Development Bank of India. याचं I think याचं हे विचारलेलं, बँक ऐसा दोस्त जैसा, या राज्यसेवा प्रीला विचारलं होतं. एक जुलै एकोणीसशे चौसष्ट, हेडक्वार्टर मुंबई, उद्योगांना प्रत्यक्ष कर्ज पुरवठा, कर्ज खरेदी करणे, कर्जाची हमी देणे. I C I C I industrial, हे फक्त इयरला महत्वाचं आहे, एकोणीसशे पंचा एकोणीसशे पंचावन्न. I C I C I, headquarter Baroda, पहिली वैश्विक bank. I D F C, year nineteen ninety seven, headquarter Chennai, पायाभूत सुविधांना वित्त पुरवठा I D F C. SIDBI बघा, SIDBI, Small Industrial Development Bank, दोन एप्रिल एकोणीसशे नव्वदला स्थापन आहे, हेडक्वार्टर लखनौला आहे, लघुउद्योगांना वित्त पुरवठा, पुनर्वित्त. L I C L I C Life Insurance Corporation, स्थापना एकोणीसशे छप्पन्न, headquarter Mumbai. General Insurance Corporation G I C, स्थापना एकोणीसशे बहात्तर, हेडक्वार्टर मुंबई, कंपनी क्षेत्रात वित्त पुरवठा याचं कार्य आहे. सिडबी, एल I C आणि जी I C. आता Insurance Regulatory and Development Authority of India म्हणजे I R D A, स्थापना कधी झाली? एकोणीसशे नव्याण्णवला, हेडक्वार्टर हैदराबादला आहे. भारतातील विमा क्षेत्राचे नियमन करणारे नियमन करते ही. आणि आपली M I D C, Maharashtra Industrial Development Corporation, स्थापना एक ऑगस्ट एकोणीसशे बासष्ट, शाश्वत औद्योगिक विकास आणि प्रादेशिक औद्योगिक असमतोल कमी करणे हे याचं कार्य आहे. उद्यमात सकल समृद्धी याचं घोषवाक्य आहे एम I D सीचं.
आता महाराष्ट्र स्टेट फायनान्शियल कॉर्पोरेशन बघा, स्थापना कधी झाले? एक एप्रिल एकोणीसशे बासष्ट. लघु व मध्यम उद्योजकांना कर्ज पुरवठा. सिकॉम म्हणजे State Industrial Investment Corporation of Maharashtra, स्थापना मार्च एकोणीसशे सहासष्ट, मागास भागात औद्योगिक विकासाकरता वित्तीय व बिगर वित्तीय मदत करणे. एक्झिम बँक स्थापना एक जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी, हेडक्वार्टर मुंबई, आयात निर्यात व्यापारात व्यापारास वित्त पुरवठा व पुनर्वित्त पुरवठा. बघा, तुम्हाला याच्यामध्ये ना सगळ्यात तुम्हाला वेळ समजत नाही ना काय पाठ करा, तर फक्त एवढंच इयरच पाठ करा. महाराष्ट्र स्टेट फायनान्शियल कॉर्पोरेशन एकोणीसशे बासष्ट, सिकॉम एकोणीसशे सहासष्ट आणि एक्झिम एकोणीसशे ब्याऐंशी. आणि कार्य एक बघून घ्या, कार्यामधले कीवर्ड बघून घ्यायचा फक्त एवढंच.